नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मकर संक्रांतीची मोठी भेट, सहा महिन्यांची महागाई भत्ता थकबाकी आणि त्रेपन्न टक्के डीएचा लाभ मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सातव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता संदर्भात. खरं तर राज्य कर्मचारी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीची वाट पाहत आहेत. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के इतका असून यामध्ये आणखी तीन टक्क्यांची वाढ होणे अपेक्षित आहे. या दरम्यान याच संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मंडळी, केंद्रीय केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के एवढा केला आहे. याबाबतचा निर्णय हा ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये झालाय, पण ही महत्त्वा ही महागाई भत्ता वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली होती. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के एवढाच होता. यानुसार आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील पन्नास टक्के वरून त्रेपन्न टक्के होणे अपेक्षित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील जुलै महिन्यापासूनच ही वाढ लागू होणे अपेक्षित आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ताचा लाभ मिळणार आहे. पण याबाबतचा निर्णय हा जानेवारी महिन्याच्या अखेरीस घेतला जाईल आणि जानेवारी महिन्याच्या पगारासोबतच राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने डीए वाढीचा आणि महागाई भत्ता थकबाकीचा लाभ मिळेल असे बोलले जात आहे. येत्या काही दिवसांनी राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न होईल आणि या बैठकीत याबाबतचा निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नक्कीच फडणवीस सरकारने लवकरच आपल्या मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करून याबाबतचा निर्णय घेतला तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही एक मोठी भेट ठरणार आहे. उद्या मकर संक्रांतीचा पर्व साजरा केला जाईल आणि अशा परिस्थितीत जर निर्णय झाला तर नक्कीच ही राज्य कर्मचाऱ्यांसाठी मकर संक्रांतीचीच भेट ठरणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार सरकारने जर येत्या काही दिवसात याबाबतचा निर्णय घेतला तर राज्य सरकार राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के डीए वाढीचा लाभ आणि जुलै ते डिसेंबर या सहा महिन्यांच्या कालावधीमधील महागाई भत्ता थकबाकीचा लाभ जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतन आणि पेन्शन देयकासोबत देण्यात येणार आहे. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.